हाय, नमस्कार, शुभ सकाळ. तर आता वाजले आहेत सकाळचे साडेदहा. तर आता मी तुम्हाला मी दाखवणार आहे वांग्याची रेसिपी. मसाला वांग म्हणजे तेलातील वांगं कसं बनवायचं, एकदम साधी सोपं आणि खूप छान टेस्टी होतं, खूप म्हणजे खूपच छान होतं. ते पण अवघ्या दहा ते पंधरा मिनटात वांगं होतं. एकदा जर खाल ना तुम्ही सारखं सारखं, ज्याला आवडत नाही ना तो सुद्धा ती वांग्याची भाजी आवर्जून खाईल. तर असं मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, तर ते तुम्ही नक्की पहा. कारण का ही वांग्याची जी रेसिपी आहे, पहिल्यांदा आमच्या घरात वांगं कोणालाच आवडत नव्हतं. तर आत्ता हे जे वांगं मी बनवते ना, तर ते वांगं सगळं एवढं चाटून पुसून खातात ना, म्हणजे खूप छान सारखे बनवतात वांगं बनव वांगं बनव. तर खूप म्हणजे रेसिपी खूप छान आहे आणि साधी सोपी आहे, अगदी काही जास्त त्याच्यात मेहनत नाही लागत आहे. मी तुम्हाला दाखवते, चला तर. सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, वांगे जे होते ते पहिले दहा मिनटं पाण्यामध्ये ठेवले होते असे, कारण का जेव्हा वांगे आपण आणतो मार्केटमधून किंवा फ्रीजमध्ये ठेवलेले असतात, तर ती वांगे पहिल्यांदा पाण्यामध्ये टाकून ठेवायची दहा मिनटं. दहा मिनटं ठेवल्याने काय होतं, जी वांग्यांमध्ये जी घाण वगैरे असेल वरती किंवा वांगी अशी थोडीशी सुकलेली असेल तर ती अशी छान अशी टवटवीत होतात, म्हणजे अशी कडक होतात. आणि त्याच्यानंतरला दहा मिनिटांनी वांगे पाण्यातून काढून मध्यभागी म दोन खाप करायचे, म्हणजे पूर्ण नाही करायचे, अर्ध अर्ध वांगं कापायचे फक्त. म्हणजे तुम्ही ते पाहू शकता, मी आता तेलात टाकलेलं आहे. तर मी स्टार्टिंगला व्हिडिओ तुम्हाला दाखवला ना, त्याबद्दल मनापासून माफी मागते. तर बघा, असा काप द्यायचा आहे फक्त, पूर्ण वांगं नाही कापायचं. आणि काप दिल्यानंतरला आपल्याला फक्त तेल टाकायचे आणि तेलामध्ये आपल्याला पहिल्यांदा ते वांगं आहे ते फ्राय करून घ्यायचे, तेलाच्या वाफेवरती वांगं शिजवायचे. त्याच्यानंतरला मग मसाले वगैरे आपल्याला टाकायचा आहे. तुम्हाला जर असंच सुकं खायचं असेल ना, तर त्याच्यामध्ये फक्त तुम्ही हे करा, मसाला व म्हणजे शेंगदाण्याचं कूट आणि मसाला, तुम्ही जो मसाला काय वापरत असाल ते मसाले टाका, खूप छान होतं आणि खूप म्हणजे खूपच टेस्टी होतो. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. तर आता तुम्ही पाहू शकता वांगे किती छान असे आपले एक साईडने हे झालेले आहे. पाणी वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही. आपले वांगे असे वाफेवरती तेलामध्ये शिजवायचे. ते तेल जरा थोडंसं अगदी म्हणजे अगदी नाही पण दोन चमचे तेल टाकलेलं आहे मी याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही छान. तर त्यावर आता आपण झाकण ठेवूया. गॅस हा लो मिडियमवर ठेवायचा आहे, जास्त फास्ट नाही करायचा, नाही तर वांगे आपले खाली लागू शकतात. आता आपण याचं दहा मिनटं वेट करूया आणि नंतर तुम्हाला दाखवते मी कशी बनवायची भाजी. वांगं कसं झालं असं पाहू शकता किती छान असं आपल्या तेलातून फ्राय झालं वांग. आता याला पूर्णपणे शिजलं पाहिजे का तुम्हाला, हे बघा पूर्ण शिजलं वांग. आता आपल्याला शिजवायची गरज नाही. आता याला पहिलं काढून घेऊ आपण आणि मग नंतरला मसाल्याची फोडणी देऊ. तर आता मी त्याच्यासाठी काय घेतले, फोडणीसाठी कढीपत्ता घेतले, कोथिंबीर घेतली. आता आपण थोडंसं याच्यामध्ये जिरं टाकूया, कढीपत्ता टाकूया आणि मी जो हा मसाला बनवून ठेवते तर हा मी मसाला टाकणार आहे. तुमच्याकडं माझा हा कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे जे मी याच्यामध्ये टाकून घेते. कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. जर तुम्हाला रश्श्याची नसेल बनवायची तर तुम्ही म्हणजे हे करू शकता. तर आता हा माझा मसाला तुम्ही याला फ्राय करून घेणार पहिलं छान असं. तुम्हाला जर या मसाल्याची रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलला जाऊन नक्की पहा, मालवणी मसाला म्हणून. तर मी हा मसाला कसा बनवते, हा लय लय महिना एक महिन्यापर्यंत हा मसाला सहज चालतो. फ्रीझरमध्ये ठेवायचा बनवून, बिना पाण्याचा आहे हा, की पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही, त्याच्यामुळे मसाला खराब होत नाही. तर आपल्याला आता आहे ना जास्त हे नाही करायचं आहे मसाले वगैरे, आता तेल वगैरे आपल्याला जास्त नाही टाकायचं. आता याच्यात माझ्याकडं आहे तो मसाला आहे तर्री येण्यासाठी, लाल बेडगी मिरची पावडर आहे तर ती टाकणार आहे थोडी, थोडासा चिकन मसाला टाकणार आहे. तुमच्याकडे जे मसाले असेल ते तुम्ही यूज करू शकता. थोडा सब्जी मसाला टाकणार आहे आणि थोडा सांबार मसाला. असे मी सगळे मसाले थोडे थोडे टाकत असते प्रत्येक भाजीला. असं काही नाही की कोणत्या भाजीला वेगळा मसाला, ह्या भाजीला वेगळा मसाला. तर आता हे छान असं मी याला मिक्स करते. आणि आता आपल्याला तेल जास्त वापरायचं नाही, कारण का आपण जे आपले जे वांगे आहेत ते ऑलरेडी पहिल्यांदा तेलातून फ्राय केलेले आहेत, त्याच्यामुळे त्याला पण भरपूर असं तेल असतं. आणि हे जे आहे वाटण त्यालासुद्धा तेल सुटतं नंतरला, त्याच्यामुळे आधी छान असं फ्राय करून घ्यायचं आहे त्याला आणि मगच हे करायचं. तर याच्यात आपण थोडंसं पाणी टाकणार आहे मसाला फ्राय होण्यासाठी, तेलाचा वापर नाही करायचा आहे आता आपल्याला. तर हा मसाला एक पाच मिनटं छान असं फ्राय होऊन द्यायचा, म्हणजे जो जे मसाले आपण टाकलेत ना ते मसाले छान असे फ्राय होतात, त्यात त्याला पूर्ण मिक्स होतात त्याच्यामध्ये. तर पाहू शकता तुम्ही छान असं पाच मिनटं हे करूया. मग त्याच्यानंतर आपण वांगे थोडंसं पाणी टाकून वांगे टाकणार आहोत. तर आता याच्यामध्ये थोडे हळद टाकायची राहिली होती, तर हळद टाकणार आहे थोडी.
पाहू शकता तुम्ही साईडने कसं तेल सुटलंय. त्याच्यामुळं हे करताना ना तेल वापरायचं नाही जास्त, कारण का ह्या मसाल्याला तेल छान असं सुटतं नंतरला. आणि जास्त ऑइली पण चांगलं नाही, कारण का आता आपण जेव्हा वांगे टाकणार ना तेव्हा त्या वांग्याचं तेलसुद्धा परत त्याच्यात त्याच्यामध्ये उतरून जातं, त्याच्यामुळे जास्त तेल नाही टाकायचं. तर ते पाहू शकता तुम्ही, मी याच्यामध्ये आता एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तरी पाहू शकता याला तरी किती छान आलेली आहे. पाहू शकता तेल टाकलेलं आहे, अगदी पातळ नाही करणार आहे, मीडियम असं करणार आहे. तर ह्याच्यावरती आता मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. थोडीशी उकळी आल्यावर आपलं आपल्याला वांगे त्याच्यात टाकायचे, कारण का ऑलरेडी पहिले वांगे शिजलेले आहे. आधीच टाकले ना तर वांगे खूपच गळून जातात, शिजले जातात. त्याच्यामुळं आपल्याला पूर्ण भाजी एक उकळी आल्याच्या नंतरला वांगे टाकून घ्यायचे. आता पाहू शकता तुम्ही याला आता उकळी यायला लागलेले आहे. तर आपल्याला याच्यात आता अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे, कारण का वांगे जेव्हा हे होत होते तेव्हा मी त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं होतं, म्हणून जास्त नाही टाकणार आहे, नाही तर खारट होऊ शकतं. थोडंसंच टाकलं आहे. आता उकळी आल्याच्या नंतरला आपल्याला छान असं वांगे टाकून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता आता आपलं वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये हे वांगे टाकून घेऊ. तरी पण पाहू शकता किती छान अशी तरी आलेली आहे. चमचमीत असं वांगं होतं, खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. खूप म्हणजे खूप याच्यामध्ये हिरव्या मसाल्याचं पण बनवतात, खूप छान लागतं ते सुद्धा खायला. तर आता याच्या तुम्ही आता याच्यावरती एक पाचच मिनटं हे करून लगेच गॅस बंद केला तरी चालेल. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओला नवीन कोणी असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट्स करून सांगत जा, आणि नसेल आवडत तर काही प्रॉब्लेम नाही. चला बाय बाय.